Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा तसेच करमाळा आणि इंदापूर या दोन तालुक्याला जोडणारा भीमा नदीवरील तब्बल पंचावन्न कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येणाऱ्या डिकसळ पुलाचे काम चालू झाले असून हे काम संथगतीने चालू असलेल्या बातम्या प्रसारमाध्यमांनी प्रसारित केल्या होत्या. करमाळ्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या काळात म्हणजे दोन हजार बावीस साली या पुलाच्या कामाला अंतिम मंजुरी मिळाली होती. विधानसभा निवडणुकीमध्ये संजय मामा शिंदे यांचा पराभव झाल्यानंतर शनिवार दिनांक दोन हजार चोवीस रोजी माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी अचानक या पुलाच्या कामाची पावसात भिजत पाहणी केली आहे आणि संबंधित ठेकेदाराला योग्य त्या सूचनाही दिल्यात. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की मी आमदार असताना अथक प्रयत्नातून पिढ्यानपिढ्या प्रलंबित असलेल्या या कामासाठी कुठलीही जाहिरात न करता पंचावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. आता मी जरी आमदार नसलो तरी विकास कामात राजकारण न आणता हे काम दर्जेदार होण्यासाठी सत्तेतील एक घटक म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून प्रयत्नशील राहणार आहे. या पुलाचे काम संथगतीने चालू राहण्यासाठी तालुक्यातील लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार नारायण पाटील जबाबदार असल्याचं अप्रत्यक्ष टीका त्यांनी केली. त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी संवाद साधलाय. तर पाहूयात माजी आमदार संजय मामा शिंदे डिकसळ पुलाच्या संदर्भात काय सांगतात ते.
यांच्या प्रयत्नातून या पुलाला तब्बल पंचावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे आणि या पुला पुलाची पाहणी करण्यासाठी आज माजी आमदार संजय मामा शिंदे हे भर पावसात या ठिकाणी पुलाची पाहणी केलेली आहे. आपणच त्यांच्याकडनं नक्की माहिती घेणार आहे की हे का कामाचे जी काय मुदत संपली असे अपप्रचार होते की काम छत्तीस महिन्याचं मुदत असताना वीस महिने झाले तरी अजून तळात काम आहे. या संपूर्ण कामाविषयी आणि मामांनी जी काही प्रयत्न केले होते हे पण पंचावन्न कोटी रुपये मंजूर करायसाठी त्याबद्दल मी त्यांच्याकडनं माना माहिती घेणार. मामा नमस्ते, Sandhya Live तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही आमदार असताना जो पंचावन्न कोटीचा निधी मंजूर केला, परंतु ह्या पंचावन्न कोटी एवढा तब्बल मोठा निधी असताना सुद्धा तुम्ही ह्याचं भूमिपूजन तुमच्या काळात केलं नाही आणि हे तर ह्याचं श्रेय विरोधक घ्यायचा प्रयत्न करतात, कसं बघता याकडे?
नाही, शेवटी काम तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं होणं महत्त्वाचं आहे आणि माझ्या कालावधीत जवळजवळ चौतीसशे कोटीचे वेगवेगळ्या माध्यमातून निधी या ठिकाणी तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आदरणीय अजितदादांच्या, फडणवीस साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या सहकार्यातून या ठिकाणी तालुक्याला मी आणू शकलेलो होतो. एवढी कामं प्रचंड मोठ्या प्रमाणात होती की त्याचे नारळच फोडत बसायचं असतं तर मला पंधरा वर्षाचा पिरियड द्यावा लागला असता, कारण रोजचं आपलं रुटीन, त्यातनं आपण देणारे दिवस, मुंबईची कामं. त्यामुळं मी कुठल्याही पद्धतीनं कधी तालुक्याच्या विकास कामामध्ये आडकाठी करायचा प्रयत्न माझा झाला नाही. माझा दृष्टिकोन असायचा की महत्त्वाच्या लोकांच्या अडचणी सुटाव्यात आणि त्या दृष्टीनं मी कधी नारळ फोडायला आणि श्रेय घ्यायला आलेलो नव्हतो. आजसुद्धा मी ह्या परिसरामध्ये लग्नकार्य इतर कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असताना सहजासहजी मी म्हणलं की बाबा आता ह्या निमित्तानं जातो आहे आपण, तर पाहणी तरी क करावी कमीत कमी. आणि तसा स्पीड अतिशय कमी आहे, म्हणजे नैसर्गिक अडचणी बघता किंवा शासनाची जो पाठपुरावा करावा लागतो लोकप्रतिनिधीने, तो पाहता ह्याचं स्पीड अतिशय कमी आहे. पलीकडच्या बाजूला पण एक इंदापूर तालुक्यात ते आपल्याकडं कुगावचा पूल झालेला होता, त्याच्या मानानं ह्याचा स्पीड अतिशय कमी आहे. ते कुठंतरी लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये कमी पडतात असं दिसते. त्यावरती आता मला राजकीय बोलायचं नाही, परंतु ह्या पुलाची मागणी गेल्या पिढ्यानपिढ्याची या परिसरातल्या लोकांची होती. सुरुवातीला हे सगळे लोक माझ्याकडे येत होते की जुना पूल त्या ठिकाणी दुरुस्त करायला काय होतं आहे का, थोडाफार निधी मिळतो आहे का. पण आपण सातत्यानं मी आमदार झाल्यापासून सतत या पुलाच्या मागणीसाठी अजितदादांच्या मागे लागलेलो होतो. परंतु दुर्दैवानं माझ्या कालावधीमध्ये कोविडसारखं संकट आलं, त्यामध्ये दोन वर्ष गेली. त्याच्यानंतर आर्थिक शासनाची सिच्युएशन तयार व्हायला एक वर्ष, तीन वर्षाचा कालखंड त्यामध्ये गेला. परंतु प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस सातत्यानं माझा तो पुरावा पाठपुरावा असायचा. आणि या ठिकाणी आपल्याला पुरवणी अधिवेशनामध्येच मला वाटतं दोन हजार तेवीसच्या पुरवणी अधिवेशनामध्येच आपल्याला अजितदादांनी त्या ठिकाणी पंचावन्न कोटी देऊन त्यावेळेस, कारण शासनाचीही त्यावेळेस तशी परिस्थिती नव्हती, परंतु दादांनी दादाच्या कोट्यामधून मला वेगळे ते पैसे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे प्रथमतः दादांचे या ठिकाणी मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो. आज जाता जाता या पुलाची पाहणी करायला आलतो. कॉन्ट्रॅक्टर मंडळींनाही सांगितलं की माझ्याकडून जे जे तुम्हाला सहकार्य लागेल भविष्यकाळामध्ये, आज पण मी शासनामध्ये नसलो तरी अजितदादा असल्यामुळे त्या ठिकाणी विकासाच्या प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. शेवटी राजकीय स्थित्यंतरं चालू राहतात, परंतु काम करणाऱ्या माणसाला जिथं जिथं संधी मिळेल ती संधी त्या ठिकाणी उपलब्ध करून मी घेणाऱ्यापैकी आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता जे जे काही तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं आहे ते आत्तापर्यंत करत आलो आहे, पुढंसुद्धा माझ्या परीनं मी करत राहणार आहे.
आता ह्या कामाची मुदत छत्तीस महिने, वीस महिने गेले, आता सोळा महिन्यात हे काम पूर्ण होईल का? कसं बघ
नाही, आता कसं असतं शेवटी काम होत असताना वेगवेगळ्या निधीच्या अडचणी येतात, कधी कधी नैसर्गिक अडचणी येतात, हे होत असतं. म्हणजे कुठलंच शासनाचं काम शक्यतो काही प्रमाणामध्येच आपण दोन टक्के पाच टक्के काम आपल्याला दिसतात, परंतु आता उजनीचाच आपण विषय घेतला तर उजनीची प्रशासकीय मान्यता पहिली किती आहे आपली, त्यानंतर आज पण उजनी पूर्ण झालेलं नाही ना. हेच चालत राहतं. म्हणजे एखादं शासनानं विकासाचं काम हातात घेतलं आणि त्याची मुदत संपली म्हणून त्याच्यामध्ये कायदेशीर पुन्हा तरतुदी असतात. आता समजा उद्या छत्तीस महिन्यात हे नाही जाऊ होऊ शकलं, त्याला व्यवस्थितपणे जर नैसर्गिक आपत्ती असेल किंवा आता इथं पाण्यामध्ये काम करायचं आहे किंवा शासकीय निधीचा कमतरता असेल तर त्यावेळेस ज्यावेळेस हे जी मुदत संपते त्यावेळेस शासन त्याला मुदतवाढी देतं आणि भविष्यकाळामध्ये जे पिरियड जातो त्यानंतर जे बजेटमध्ये आपली वाढ होते तर त्यालासुद्धा सुधारित प्रशासकीय मान्यता शासन त्याच्यामध्ये देतं. त्यामुळं असं कोणी समजायचं कारण नाही. एकदा शासनाने हे काम हातात घेतलं आहे म्हणल्यानंतर ते शंभर टक्के पूर्ण होणार आहे. राजकीयदृष्ट्या कोणी जरी काय म्हणत असले तरी हे काम आता थांबवता येत नसतं.
तर हे होते माजी आमदार संजय मामा शिंदे. यांनी स्पष्ट सांगितले की मी आम आमदार असताना पंचावन्न कोटीचा निधी या ठिकाणी मंजूर केला, परंतु मी आज जरी आमदार नसलो तरी तालुक्याच्या विकास विकासाच्या दृष्टीने या पुलाला जेवढं काही सहकार्य लागेल ते मी करायला तयार कर तयार आहे. कारण मी सत्तेतला एक घटक पक्ष आहे आणि अजितदादा हे अर्थ अर्थमंत्री असल्यामुळे अजूनही काही मदत लागली तरी अजितदादाच्या मार्फत मी या विकास कामासाठी करण्यासाठी मी कायम कटिबद्ध आहे. मी कॅमेरामॅन कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, करमाळा, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.